कमीत कमी याला दीड तास लागतात. अशा पद्धतीने वर घेतले जाते आणि पूर्ण असा जे मळी वगैरे विद्राव्य घटक काढून बघा, हा गुळ अगदी खास गुजरातहून मोल्ड आम्ही बनवून घेतो.
हा. बनवून घेतलेला आहे.
गुळ हा शब्द आपल्यासाठी काही नवीन नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहे का गुळ कसा तयार होतोय? तेच आपण आज पाहणार आहे. शिंदेवाडीमध्ये एक गुऱ्हाळघर आहे. आज आपण तिथे जाऊन पाहूयात की गुळ कसा तयार होतो.
माझं नाव राजेंद्र रंगराव वडगावकर, राहणार शिंदेवाडी, तालुका करवीर, जिल्हा kolhapur. मी गेली जवळजवळ आमचं आता हे गुऱ्हाळघर आमच्या आजोबांच्यापासून चालू आहे. गेली चाळीस वर्षे, चाळीस ते पंचेचाळीस वर्षे हा व्यवसाय आम्ही करत आहोत. आजोबानंतर आमचे वडील या व्यवसायात होते, त्यानंतर आम्ही, मी माझा भाऊ रणजित दोघांनी हा व्यवसाय पुढे चालू ठेवला आहे.
सर, मी ऐकलं होतं की अं, आपला गुळ हा विदाऊट केमिकल आणि चांगल्या प्रकारचा असतो. मी म्हणजे पूर्ण तो अभ्यास केला म्हणून मी तुमच्या इथे आलो होतो की इथे गुळ काढण्याची सेंद्रिय पद्धत आहे आणि विदाऊट भेसळ असा गुळ आपल्याकडे मिळतो.
बरोबर. बरोबर.
कोणाला लागत असेल तर या सरांकडून हंड्रेड पर्सेंट घ्या. गुळ कसा तयार होतो याची प्रोसेस आम्हाला तुम्ही दाखवू शकता का?
हो, दाखवतो ना.
या अशा पद्धतीनं ऊसाचे ढिगारे मांडलेले असतात.
यात गुळ
हा सर, ऊस आणल्यानंतर इथे टाकता ना पहिल्यांदा?
हा हा ऊस आणला जातो, चांगला परिपक्व ऊस आहे हा.
ओके
हा शहाऐंशी झिरो बत्तीस नावाचा ऊस आहे हा.
okay sir.
चांगला म्हणजे याला रिकव्हरीचं प्रमाण बी खूप चांगलं मिळते आम्हाला आणि गुळाचं आम्हाला टक्केवारी याला जादा मिळते.
Okay okay
okay, चला आपण आता गुराळघरावर क्रेशर आपला आता चालू करायचा आहे आणि तो बघू आपण.
ठीक आहे, चालतंय सर.
ते सर फिल्टर आहे ना तो?
हा हो, हा जाळी आहे, हा फिल्टर आहे. आणखीन वरती एक दोन फिल्टरच्या जाळ्या लावल्या जातात, त्यामुळं कचरा, काडी, घाण वगैरे असतं ते त्यांना शुद्ध केला जातो.
ओके ओके निघून जाते. ओके, आता हे हा इथून या टँकमध्ये जाणार ना इकडे नंतर हा रस या टँकमध्ये येतोय.
हा, ह्या टँक हा टँक मध्ये घेतला जातो. हा हजार ते बाराशे लिटरचा टँक आहे.
ओके ठीक आहे सर.
त्यानंतर आम्ही ह्या मोटरीच्या साहाय्याने वरती एक दुसरा टँक आहे मोठा, त्या टँक मध्ये आम्ही शिफ्ट केला जातो.
ओके ठीक आहे, म्हणजे रस रस इथून तो तिकडे त्या टँकमध्ये, त्या मोठ्या टँकमध्ये.
म्हणजे त्या शिफ्ट केला जातो.
ओके, आणि तिथे काय फिल्टर वगैरे असतो?
हो, फिल्टर तिथं नाही सुरू. नंतर आम्ही कायली ज्या वेळा घेतो, हा फक्त का केला जातो की हा एक तासभर एक याला शांत केला की ह्याचे जे नको असलेल्या काडी, कचरा, घाण खाली बसला जाते आणि त्यामुळं तो परत तासाभरानं आम्ही कायलीत घेतला जातो.
ओके, घाण, हा. ओके
कायलीत घेत असताना तिथं दुसरा एक फिल्टर लावला जातो आणि त्यातनं ते शुद्ध होतं.
ठीक आहे. Okay sir.
हो. की आपण जे टॉकीतनं ह्याच्यातनं रस घेतला का तो हा टॉकीमध्ये घेतला जातो.
ओके ठीक आहे, म्हणजे ती खाली बघितलेली टाकी ही वरती आली.
हा टॉकी हा वरती आली.
ओके,
या टॉकी नंतर आता आम्ही इथं पाईपद्वारे लावले आणि जरासं साहेब
ही काहीला आता अशी खाली होते काय?
हा खाली होते आणि आता ह्यात रस सोडला जातो.
ओके ठीक आहे सर.
फिल्टर होईल त्याला
हा ओके, हा एक फिल्टर इथे लावला.
हळूहळू सोडा एकदम. हा, त्यानंतर यात रस घेत असताना हा हे जाळी आम्ही लावली जाते. म्हणजे यात अजून काय जे घटक, काडी, कचरा वगैरे असतो तो यामध्ये साठवला जातो.
हा ठीक आहे
त्यानंतर पुन्हा आम्ही ह्यात रस घेऊन थोडे चुना टाकला जातो. हा चुना चुना टाकल्यानंतर भेंडी पावडरचा आम्ही वापर करतो.
ओके. आता सर मी काय म्हणते, चुना आपल्याला कशासाठी लागतो त्याला, म्हणजे काय चुन्याचा रोल काय असतो त्यामध्ये?
हा, चुनाचा रोल कसा आहे साहेब, हा रस जास्त काळ ठेवला तर हा आंबण्याची शक्यता जास्त असते आणि याची आम्लता प्रमाण जास्त असल्यामुळे ह्याला एकूणचा वगैरे असा वाढवण्यासाठी आम्ही चुना वापरला जातो.
ओके ठीक आहे. ओके
चुना वापरल्यामुळे काय होतंय, जे विघटन म्हणजे नको असलेले घटक जे असतात ते एकत्र करण्याचं काम चुना करतो आणि ती मळी वगैरे असं फिल्टरेशन चांगल्या प्रकारे होत.
ओके ठीक आहे. ओके ओके
जरी चुना नाही वापरला तरी गुळ हा क्वालिटी किंवा चांगल्या पद्धतीचा होऊ शकत नाही, तो असा खराब होतो.
ठीक आहे ठीक आहे. हा आता हे सर का नाही मला वाटते किती वेळ गरम करायला लागते कायली?
हे आता ह्यातले मळी काढण्यासाठी आम्हाला एक पाऊण तास तरी ह्यात गरम केलं करावं लागतं.
हा मग आपण तवर मला दुसरी तुम्ही प्रोसेस दाखवू शकताय हे?
हो हो, ह्याच्यानंतर ते पुढले आमची सायकल पद्धत आहे.
हा
यानंतर आम्ही त्या स्टीलच्या भांड्यात आम्ही घेतला जातो रस शुद्ध करून.
ओके ठीक आहे ठीक आहे सर.
चला पुढे जातो.
ओके,
आम्ही यात शुद्ध रस वगैरे करून पूर्ण असा जे मळी वगैरे विद्राव्य घटक काढून या पद्धतीचे असे ह्याच्यातनी घाण निघाली जाते.
ओके,
ही घाट एवढी मळी निघते, ही आम्ही हा बाहेर फेकली जातो ह्याच्यातनं एवढी असं करून पूर्ण फिल्टरेशन केला जातो ह्यात रस.
ही ही मध्ये आहे का? ओके, ठीक आहे सर.
यानंतर
पावसावरती जो तरंग आलेला असतो त्याला मळी म्हणतात. हे काढण्याचा चालू आहे. ते बघा आपल्या हे मामा इकडनं काही पेटवतात, म्हणजे याला जे आग लागते खाली ते पेटवायचं काम यांचं चालू आहे.
पण ह्या पाईपच्या द्वारे ही आमची एस एस ची एक टॉकी आहे स्टीलची, यामध्ये आम्ही स्टोरेज केला जातो.
ओके ओके
कारण हा जवळजवळ सातशे ते सातशे किलो रस राहतो. पलीकडे आम्ही छोटे डिपार्टमेंट केलेला आहे की तो जास्तीत जास्त त्याला दोन अडीचशे किलोचा लिटरचा रस त्यात साठवला जातो, मोठ्या प्रमाणात नाही. का तर आम्हाला छोटे क्यूब काढावं लागतात.
ओके,
त्यानंतर ह्याच्यातनं फिल्टर ठेवला जातो रस. त्यानंतर आम्हाला पाहिजे तसा पलीकडे आपण घेऊ शकतो.
घेत आहे तसं.
दोन रस असा सायपण आम्ही एक छोटी एस एस ची म्हणजे स्टील मध्ये तयार केलेली आहे, कारण आपल्याला पाहिजे तसं थोड्या प्रमाणात याच्यावर शिजवलं जातं. आणि आता कमीत कमी याला दीड तास लागतात. सुरुवातीला रस घेऊन मध्ये उकळी घेऊन त्याला पूर्ण परत विद्राव्य घटक काढून मळी काढून वगैरे शुद्ध केले जाते. त्यानंतर आता ही काही आम्ही उतरण्यासाठी आलेले आहे. आता याचे काकवीचे प्रमाण एकशे तीन डिग्री सेल्सिअसला काकवी तयार होते आपले. आता जवळजवळ हे आता काकवीचं हे झालेलं आहे तयार, आपण बघू शकताय.
ओके, इथे हा.
आता हा गुळव्या आहे आमचा, तो याचे बरोबर बघतो आता काकवी आली किंवा काय.
ओके, ते आता ते आता वरती थिकनेस चेक करतात का त्याचे?
हा तिकडे चेक केला जातो थिकनेस.
ओके,
ओके,
ठीक आहे.
त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटं लागतात पूर्ण याला असं हलवून घेऊन त्याला आपले खायाचे गोडे तेल वापरले जाते. गोडे तेल वापरण्यामुळे काय होतंय की हा पूर्ण कशाला आपण भरतो मोल्ड वगैरे आहे त्याला तो चिकटला जात नाही गोडे तेलामुळे, आणि त्याला आपला स्वाद बी चांगला आला जातो.
हा, ओके, ठीक आहे ठीक आहे. ओके, चालेल. रिकामे मोल्ड आहेत का सगळे?
हो हो, रिकामे मोल्ड आहेत, दोन प्रकारचे आहेत.
ओके,
हा लहान आपले रवे असतात एक किलोचे, त्या टाईपचा हा बारा ते चौदा ग्रॅमचा हा एक लहान ट्यूब बसली जाते.
हा,
आणि हे आम्ही कॅडबरी जसे असते तसे कॅडबरीचे स्पेशलच मोल्ड आम्ही असे हे बनवून घेतले.
हा. ओके, तयार केलेले आहेत,
याला शेप बरोबर कॅडबरीच्या लहान छोटे येतो, तो मुलांना जास्त कॅडबरी प्रसिद्ध असल्यामुळे आम्ही मु- हे खास गुजरातहून मोल्ड आम्ही बनवून घेतलेले आहे.
बनवून घेतलेले आहेत. नाही सर, हे बऱ्यापैकी मला वाटते आधुनिक करणं.
आधुनिक आधुनिकचा मोल्ड आहे हा.
हा,
आम्ही जो ट्रे केला हे कुणाच्याही तुम्हाला कुठल्याही गाण्यावरती बघायला मिळणार ना.
ओके
हा सगळं आम्ही डोक्याने केलंय, कारण का इतर गाण्याने अशी खाली पसरून ठेवली जातात, त्याला जागा जास्त लागतो. आणि हा ट्रे केल्यानंतर काय कमी जागेत अगदी होऊ शकते.
ओके ओके.
हे भरल तसे हा असा पुढे ढकलला जातो, परत दुसरा भरायचा, परत पुढे ढकलला जातो असा.
हा
त्यामुळे अगदी सुटसुटीत कमी कमी कामगारमध्ये हा व्यवसाय आमचा आता आम्ही केल्यामुळे आम्हाला हा परवडला जातो.
हा हा. आणि आणि मला वाटते सर जागा पण थोडी कमी लागली त्याला.
हा हा कमीच लागते जागा, अतिशय कमी लागते.
हा,
कमीत कमी दोनशे किलो हा माल निघतोय, पण एवढ्या ट्रे मध्ये कमी जागेत निघतो.
ओके ओके, ठीक आहे सर. आणि अ, हे हे आता ह्यामध्ये अ, रस ओतला जातो ना सगळा?
हा, ह्यामध्ये गरम गुळ ह्यामध्ये ओतला जातो, थोडासा थंड केला जातो.
ओके
थंड करत असताना थोडा हा हत्ती किंवा ह्याच्या ह्याने तो असा हलवला जातो.
ओके,
हलवल्यानंतर काय होतं की थोडासा तो घट्ट होतो. डायरेक्ट पातळ गुळ आपण वतू शकत नाही, नाहीतर त्याला ते हे खराब होतं.
ठीक आहे ठीक आहे सर, चालतं. हो, ठीक, खराब होणार, बरोबर. सांगा.
हा आता गुळ तयार बऱ्यापैकी जवळजवळ ऐंशी टक्के गुळ हा तयार झाला जातो. तो तयार झालाय का नाही हे पाहणे आता आमचा हा गुळव्या करतोय बघा.
ओके. हां, ओके.
त्यांना ते हातात गोळे घेऊन बघणार असलं बघा, गुळव्या जरा दाखवा इकडं. हा असा गुळ झाला, तयार झालाय, आता घट्ट आलाय.
गुळाचा खडा तयार होते का?
आता गुळ बऱ्यापैकी दाखवाय घट्ट आहे तो, आणि आता तो ह्यामध्ये ओतण्याला तयार झालेला आहे.
ओके ओके, ठीक आहे सर.
ओके.
मला वाटतं म्हणजे आता ते अ, लगेच पाण्यात टाकले घट्ट होतं का बघायसाठी चाचणी.
हा चाच हा थंड होतंय आणि काय भाजू नये आणि पाण्यात त्याची लगेच गोळी तयार होते, सवय झालेली असते, बरोबर आहे, गरम होतंय ते.
हा, त्यांच्या हाताला सवय झाली असणार ना ते ते गरम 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 उचलायची. ठीक आहे, ओके.
हो, अशा पद्धतीने वर घेतले जाते आणि हे रोलर आहेत, या रोलर वरनी अगदी हळूहळू त्याला पुढे घेऊन तिथं घेतले जाते.
हा, घेतलं जाते. हा हा सर, ही काहीला अशी कंटिन्यू चालू ठेवावं लागते?
हो हो, कंटिन्यू चालू ठेवला.
हा,
हा परत प्रोसेस झाली की परत पाठीमाग घेतली जाते, तिला इथं स्वच्छ केलं जातं.
ओके.
ते टोपण आहे, हे टोपण हा काडी कचरा वगैरे यात येऊ नये म्हणून ते पूर्ण असे स्वच्छ केले पाहिजे ते.
हा, ओके, ते स्वच्छ केलेलं जाते. हा हा,
आणि आता त्याचे ते पुढे घेऊन त्याला ते टोपण इथं काढलं जातं.
ओके.
Hello, good morning.
हे आता पाण्याच्या सहाय्यानं सर चालू केलंय.
हो, पाठव पाठव पाठव.
ओके. हे आता हे आता सर ओके.
ते आता खालती घेतलं जातं. खालती घेतल्यानंतर काय होतंय की ह्या ह्याच्यामध्ये ह्यो ओपा मांडला जातो याला, ह्याच्यात रस असा ओतून घेतला जातो.
हा. ओके ओके हे आता प्रोसेस होता लागले.
हा हा ओतायला चालू झालेली आहे प्रोसेस. बघा, हा गुळ अगदी ओरिजिनल तुम्हाला दिसतो. यात कुठल्याही प्रकारचं केमिकल, रासायनिक केमिकल आम्ही वापरलं जात नाही.
बरोबर. Okay sir.
हा शुद्ध गुळ, चुना आणि भेंडी पावडरचाच वापर करून हा गुळ आम्ही तयार केला जातो.
हा हा हा
त्यामुळे अशा प्रकारचा अति याचा वास बघा, खमंग येतो कसा आहे क्वालिटी बघा.
हो, वास वास इथे मला खूप छान यायला लागलाय आता.
हा, मग हे छान यायला लागला, त्यामुळे हेच त्याचं हे आहे. पण आता सध्या बाजारात जो गुळ मिळतो त्याला केमिकलचं प्रमाण जास्त असल्यामुळे आता सध्या दुर्मिळ हा वास सुद्धा घेणं लोकांना दुर्मिळ झालंय.
ओके, हो.
त्यामुळे आता हा गुळ बघा शुद्ध झालेला आहे. आता घट करण्यासाठी यात ओतला जातो.
ओके. हा, एकदम हा लिक्विड फॉर्म मध्ये आहे. आता तो घट्ट होणार नंतर.
हा हा घट्ट होणार आता थोड्या.
Okay sir.
आता निघा, एक दहा मिनिटात जातोय. बर बर, हा करतो करतो.
आपण पाहू शकताय की प्रॉपर लिक्विड मोल्ड मध्ये पडले ते. किती मेहनत लागते बघा. आता ही सर डायरेक्ट काहीला आता ही लावली की परत नेक्स्ट प्रोसेस.
आता ही थंड केली जाते, याला परत बुच घालून परत पुढे घेतली जाते.
ओके. हा हा
पुढे घेतल्यानंतर परत त्या पाईपद्वारे ह्याच्यात रस ओतला जातो, परत सायकल चालू जाते. हा कंटिन्युअस नऊ ते दहा कायले आम्ही दिवसाला काढला जातो.
ठीक आहे ठीक आहे. ही आता ही आता प्रोसेस काय आहे ते म्हणजे सगळे.
हा प्रोसेस आता हे थंड ह्याच्यात ओतल्यानंतर हे थंड करायची प्रोसेस आहे, कारण डायरेक्ट आपण मोल्डमध्ये भरू शकत नाही.
हा, नाही, बरोबर.
थोडासा थंड केला की तो त्यात मोल्डमध्ये वापरला की त्याला चांगल्या प्रकारे क्वालिटीचा गोळ तयार होतो.
ओके ओके सर.
हे आता थंड करायला चालू आहे.
ठीक आहे. ओके
या ओप्यात ओतल्यानंतर जसं आपण एक किलो किंवा दहा किलोच्या रव्यात भरतो तेवढा घट्ट होऊ द्यायचा नसतोय, थोडासा हा पातळ ठेवावा लागतो. तर आता या मोल्डमध्ये असा ओतला जातो, नाहीतर ते जास्त अति घट्ट केला तर हे व्यवस्थित त्याला फिनिशिंग म्हणा हे येऊ शकत नाही. यामध्ये आता मोल्डमध्ये ओतण्याची क्रिया चालू आहे.
ओके ओके. हा, हम्म, पूर्ण असं म्हणजे एकदम अ, आधुनिक केल्यासारखं केलंय सर तुम्ही.
हो हो
म्हणजे मलाही मी कुठल्याच गाण्यामध्ये खरोखर बघितलं नव्हतं की ही प्रोसेस बाबा कशा पद्धतीने होते.
वा बघायला नाहीच आहे. हा पूर्ण प्रोसेस कमी जागेत कमी माणसात हा केला जातो व्यवसाय, त्यामुळं आम्हाला दराला किंवा आता या एवढ्या महागाई याला पण परवडलं जातात.
हा हा बरं आहे की सर.
नागे की थोडा
ओके, हे झाल्यानंतर हे ही स्लाइड तिकडे गेली.
हे हा तिकडे स्लाइड हे पूर्ण हे झाल्यानंतर ते स्लाइड तिकडे गेले घेतली जाते.
Okay okay
परत दुसरी स्लाइड भरतात त्याच्यावर.
ओके सर, तर ही प्रोसेस चालू झाली. नाही म्हणजे झिरो वेस्टेज, झिरो वेस्टेज होते हा यामुळे.
हा, वेस्टेज यात खराब वगैरे काय किंवा साईडला सांडगा आले काय आलं काय ना, परत ह्याच्यावर तो हा, परत जातात राहिलेला ज्यादा रस ह्यात आपण वतला जातो.
तेच म्हणाले, म्हणजे साईडनं रस खाली आला, काय आला, काय नाही प्रॉब्लेम. इकडनं आपला ढकललं की आपलं खालच्या याच्यावरती. ओके ओके सर.
हो, रोक रोक रोक.
नाही, ही आयडिया बाकी सर खूप छान आहे हा. म्हणजे असं आधी आधी जसे आम्ही गाणे बघत होतो.
हा, त्या पद्धतीने नाही. आता कसं आहे, जसं नवीन आता आधुनिक पद्धतीचे टेक्नॉलॉजी वापरून हे केलं पाहिजे तरच त्यात कुठंतरी हा मोल्ड मध्ये आला.
हा ओके. हा, हे आता तिकडून झाल्यानंतर हे नेक्स्ट मोल्ड मध्ये आलं.
आता ज्यादा म्हणजे वेस्टेज होणारा ज्यादा होणारा दुसऱ्या मोल्ड मध्ये घेतला जातो, म्हणजे ज्यादा बाबा खराब किंवा इतर हे होऊ शकत नाही.
ओके सर, खाली आला. ओके.
पुन्हा कॅच पुन्हा कॅच ते आता तो स्लायडिंगच गेलेला आहे.
हा, हे आपण मला वाटते आपण इथं की नाही अं, पूर्ण म्हणजे असं हायजेनिक गुळ आपल्याला मिळणार की बाबा ह्यामध्ये एक भेसळ पण नाही आणि हा ते तसलं काय तसला काय खरोखर विषय नाही सर.
हा हा, भेसळ नाही, माणसाचं म्हणजे त्यात नाचणे खराब काय हे असं काय यात प्रकार येऊ शकत नाही आहे.
हा,
त्यामुळे चांगल्या पद्धतीनं हा गुळ केला जातो.
केला जातो. ओके. काय की अं, ह्या मोल्डमध्ये यांनी टाकलं, आता हे किती वेळ लागते थंड व्हायला?
हा हा, अगदी हा खालचा मोल्ड भरत पातूर एक पंधरा वीस मिनिटाची प्रक्रिया होती. अतिशय फास्ट मध्ये पूर्ण लगेच घट्ट झाला जातो.
त्यामध्ये तो पूर्ण मोल्ड मध्ये घट्ट होऊन जातोय.
हो हो,
ओके, म्हणजे तो नंतर तो काढायला प्रोसेस चालू झाली.
चालू झाली. पंधरा मिनिटं हा खालचा भरून झाला, पाच ते दहा मिनिटामध्ये तो खोलला जातो.
ठीक आहे सर. ओके ओके सर, ठीक आहे.
हो
म्हणजे मला आज सगळी प्रोसेस बघायला मिळणार पण आहे.
हो हो हो,
ओके ओके सर, हे आता इथे काढायला चालू केलं काय?
बघ हा बघा आता बरोबर वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. ज्यादा वेळ पण होत नाही, लहान साईज असल्यामुळं हा लवकर थंड होत आहे. आणि आता बघा हे अगदी करायला कसं कलर हे हे बघा किती छान.
ओके.
आणि याला किती हे आलंय बघा.
हां, हे आता मी हो आता सर हे माझ्या डोळ्याने मी प्रोसेस बघितले की विदाऊट विदाऊट एनी केमिकल.
हो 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 हो. आता ही अशी प्रोसेस आहे. आता तिकडून आणलं हे एक दोन दिवस थंड करावं लागतंय, डायरेक्ट गरम हा भरायचं नसते बरणीमध्ये.
इथे आपलं गोडाऊन आहे काय?
हा गोडाऊन आहे, इथं पॅकिंग डिपार्टमेंट सगळं आहे.
ओके, म्हणजे हे दोन दिवस थंड झाल्यानंतर.
हा, थंड झाल्यानंतर हा ब बरणीमध्ये पॅक केलं जातं.
ओके ओके
त्यानंतर पॅक केल्यानंतर त्याला वरती वजन केलं जातं. हा पाचशे ग्रॅमच्या बरणीमध्ये आता आहे, ही पाचशे ग्रॅमच्या बरणीमध्ये हे पाचशे ग्रॅम आहे हिचं वजन.
हां, ओके, ठीक आहे,
याला वरती सेल पॅक केलं जातं. आणि हा पंधरा किलोचा बॉक्स आहे, त्या पंधरा किलोमध्ये तीस नग बसतात.
ठीक आहे सर. हां, ओके सर, ठीक आहे.
तीस नग बसल्यानंतर की त्यात ते पॅक करून आम्ही बाहेर मार्केटला पाठवलं जातं.
ओके, म्हणजे हे आता अ, सर्व पॅकिंग वगैरे महिलाच करतात पूर्ण?
महिला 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 मिसेस आहेत या सगळ्यांच्या जवळजवळ सात ते आठ महिला इथं कामाला असतात आमच्याकडे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पॅकिंग होतं.
ओके, हां, ओके ओके. म्हणजे एक आपलं अ, महिला उद्योग सारखं एक चांगलं काम पण आपलं चालू आहे.
हा महिला उद्योग, बरोबर.
ओके, ठीक आहे, चालते सर. आणि आणि ह्यामध्ये आपलं ते मोठ्या गुळाचे ढेप असतात अर्धा किलो एक किलोच्या, त्या पण इथंच पॅक होतं का तिकडं होतं?
हा इथंच पॅक केलं जाते ते. जे जशी मागणी डिमांड आहे मार्केटचं तसं त्या पद्धतीचं आम्ही त्या पाव किलो, अर्धा किलो आणि एक किलो त्यामध्ये ते काढलं जातं.
त्या पद्धतीचं? ओके,
त्याला प्लॅस्ट पॅकिंगमध्ये पॅक करून बॉक्समध्ये कोरुगेटेड बॉक्समध्ये पॅक करून पाठवलं जातं.
ठीक आहे, चालते. Okay okay sir. बरण्या होत्या त्या किती किलोमध्ये येतात आणि त्याचे प्राईज वगैरे काय असते?
हे आता आम्ही सध्या पाचशे ग्रॅममध्ये वजन केलं जातं आणि असे एक किलोमध्ये बघा दोन्हीचा मिळून शंभर रुपये किलोने आमचा होलसेल मार्केटला हा गुळ जातो आमचा. त्याला चांगल्या पद्धतीचे व्यापारी वर्ग किंवा ग्राहकांचा जास्त आहे, कारण ते मागताना ग्राहक आमच्याच जे गुराळवरती तयार झाले, कारण त्यांना खात्री झाली एकदा घेतली की पुन्हा पुन्हा तीच मागणी आमचे ग्राहक करतात.
ओके, ठीक आहे सर. ओके सर, ठीक आहे. आणि आणि एक मी ऐकलं होतं की अ, आपल्या अ, मुलींनी, मॅडमांनी काहीतरी इन्व्हेन्शन केले, त्याची काय थोडी डिटेल आपल्याला सांगू शकता का काय?
हो हो सांगतो सांगतो. माझी मुलगी आता बी एस सी थर्ड इयरला आहे.
ओके
तिचं नाव रिया राजेंद्र वडगावकर आहे. आता बी एस सी थर्ड मध्ये शिकत आहे.
ओके.
त्याने या गुळापासूनच त्यात थोडा आयुर्वेदिक कंटेंट्स घालून बाबा कसं जास्तीत जास्त याला औषधी काय गुणधर्म वाढवता येतील आणि त्या पद्धतीने तिने बरेच प्रयोग करून यामध्ये जे आयुर्वेदिक तुमचे सुंठ, लवंग, वेलची वगैरे किंवा तुमचे तुळशीचे अर्क घालून
हां, म्हणजे गुळाची चव आणखीन वाढवायचं काम.
आणखीन वाढवून आणि त्याबरोबर त्याचे आयुर्वेदिक उपयोग लोकांना झाले पाहिजेत.
हां, ओके,
त्यानंतर ते आमची मुलगी तुम्हाला याच्याकडून काय आहे जे अधिक माहिती आहे तिने जे नवीन आम्ही चॉकलेटमध्ये केलेलं आहे तिचं ते तुम्हाला माहिती देऊ शकेल.
ठीक आहे, दाखव. ठीक आहे. अं, मॅडम थोडी आपल्याला माहिती सांगा.
सांग सांग की आता.
हे अशा पद्धतीचं पॅकिंग होतं का? ओके, द्या एक मिनटं बघा. हे गुळाचं अं, एक चॉकलेट टाईप आहे ना हे?
हा चॉकलेट टाईप पॅकिंग रॅप मध्ये केलेला आहे.
ओके
आणि कारण काय याचा आमचा उद्देश काय आहे की हा जास्त काळ याला बाहेरल्या का वातावरणाशी संपर्क आला तर बाबा ते मऊ वगैरे होणे, लहान मुलांना चॉकलेट म्हटलं की हे आवडतं, चॉकलेट मधलंच पाहिजे तसं हिनं केलेलं आहे.
ओके, हां हां,
आता माहिती तुम्हाला देईल काय काय हिनं वापरलंय.
चालते मॅडम. ओके,
त्याच्यामध्ये मी लवंग, तुळशी, आडुळसा, ज्येष्ठमध, पुदिना यासारख्या आयुर्वेदिक घटकांचा वापर केलेला आहे.
हां.
हे म्हणजे आपण रेग्युलर कसं विक्स गोळी वगैरे खातो, जेणेकरून आपल्याला घसा दुखणे, घसा खवखवणे यासाठी हे मी एक रामबाण उपाय म्हणून त्याच्यासाठी केलेला आहे. आडुळसाचा आपण सर्दी खोकला झाल्यास आपण आडुळसाचा कफ सिरप वगैरे काढा करून पितो, पण त्याची चव तुरट असल्यामुळे किंवा कडवट चव असल्यामुळे लहान मुलं ते प्रेफर करत नाहीत. त्यासाठी मी हे आयुर्वेदिक ह्याच्यामध्ये घटक वापरून ही कँडी बनवलेली आहे, जेणेकरून लहान मुलं हे खाऊ शकतात. आणि गुळ म्हटलं की हे कसं कॅल्शियम आणि आयर्नचे एक मोठं भांडार आहे, त्यामुळे आपल्याला डेली ह्याचं सेवन केल्यामुळं कॅल्शियम आयर्न मिळण्याबरोबरच आपलं रोगप्रतिकारशक्ती वाढेल, परत आपली पचनक्रिया चांगली होईल, आपल्या रक्तामधली शुगर मेंटेन होईल, तसंच आपल्या स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी देखील मदत करेल.
ओके. म्हणजे म्हणजे मला वाटते आता हे समजा शुगर पेशंटनी जर खाल्लं तर त्याला काय त्याचं म्हणजे इतकं काय शुगर वाढणार नाही यातून?
नाही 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 कारण की आपण जर नॉर्मली ज्या विक्स गोळी वगैरे बघतो किंवा दुसरे लॉन्जेस आहे त्याच्यामध्ये कसं आर्टिफिशियल शुगर ॲड केलेली आहे, पण आपल्यामध्ये फक्त नॅचरल म्हणजे नॅचरल शुगर आहे, म्हणजे उसाच्या रसापासूनच जी काय उसाच्या उसा उसामध्ये जी शुगर असते तीच ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल शुगर नाही आहे.
ओके. हां. ओके. हां, म्हणजे नॅचरल शुगर जी असेल ती त्यापासून बनलेलं.
शुगर आहे तीच, फ्रुक्टोज अँड सुक्रोज.
मग याचं मॅम पॅकेजिंग वगैरे स्वतः आपणच करता?
हो हो आम्हीच करून घेतलेलं आहे.
ओके. मला वाटतं हा एक अ, खूप छान अ, असा प्रयत्न मॅडमांनी केलेला आहे आणि अ, खरंच मी एक मी एक ट्राय करतो का मॅम?
हां, ओपन
चांगला आहे. ओके, एक मिनिट हा.
हां
ते- ठीक आहे, ओपन केल्यानंतर एक दाखवा. हे काय होतंय, कॅमेरावरती मला हे करता येत नाही.
ओपन करू काय?
ठीक आहे, एक ओपन करून दाखवा की मॅम. ठीक आहे, अशा पद्धतीचा आपला प्रोडक्ट आहे. ओके. अं, मग हे आपली कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये कशी आली की बाबा या पद्धतीचं काय होऊ शकतं?
म्हणजे आता ऑलरेडी मार्केटमध्ये आपल्याला जिंजर प्लस शुगर जॅग जॅगरीचे आपल्याला प्रोडक्ट भेटतील, पण मग मी विचार केला की आपल्याला ते फक्त जिंजर आणि त्याचं कॉम्बिनेशन न करता की खोकला, सर्दी, घसा दुखणे यासाठी आपण काढा वगैरे न घेता चॉकलेटच्या स्वरूपामध्ये हे घेऊ शकतो, जेणेकरून लहान मुलंही जास्तीत जास्त प्रिफर करतील किंवा बाहेरची चॉकलेट्स खाण्यापेक्षा हे आपलं आयुर्वेदिक चॉकलेट मुलं जास्त प्रिफर करतील, म्हणून मी ह्याच्यामध्ये ते इन्ग्रेडियंट ॲड केले.
ओके. ओके, मग याचं आपलं ब्रँडिंग वगैरे आता चालू केलाय की नाही अजून?
म्हणजे आता माझा एक प्रोजेक्ट होता ते त्याला माझं राज्यस्तरीय लेवलला सिलेक्शन झालं ह्याच्यामधनं.
ओके. ओके ओके.
मग ते आता सध्या मी स्मॉल स्केलला सुरू केलं, ते नक्कीच कमर्शियल.
नाही, म- म्हणजे काय विषय, मला हे प्रोडक्ट वाटलं पण आपल्याला इथे कुठे मिळत नाही.
हां, नाही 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 हो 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 ह्याचं मी तर पेटंटसाठी पण अप्लाय करणार आहे, त्यामुळं थोडंसं आता पब्लिसिटी अजून मी केली नाही त्याची.
हे जर ह्याचं ब्रँडिंग जर चांगलं केलं तर तुम्ही होऊन जाईल तुम्हाला ते. ओके मॅम. हां, ठीक आहे मॅम.
एकदा पेटंटला अप्लाय केलं की पेटंट भेटलं की नक्कीच ह्याचे कमर्शियल लेवलला करेल.
चालतं मॅम. Okay okay okay.
पण पूर्वीची जी परिस्थिती होती ती आता सध्या या गुऱ्हाळघराला वा ती परिस्थिती राहिलेली नाही. कारण आता या गुऱ्हाळघराला पूर्णपणे आता ओहोटी लागली असं म्हणावं, कारण का जवळजवळ आमच्या वेळा जवळजवळ पाच सातशे गुऱ्हाळघरं आपल्या या kolhapur जिल्ह्यात होती. आता सध्या दीड दोनशेच गुऱ्हाळघरं चालू आहेत. कारण म्हणा कोल्हापूरचा गुळ हा प्रसिद्ध असल्यामुळे ह्या शाहू नगरीतला त्याला खूप मागणी होती. ऑल भारतभर परदेशात सुद्धा ह्या गुळाला मागणी होती. पण आता ह्याच्यात काय झालं, भेसळीचे प्रमाण जास्त प्रमाणात झाल्यामुळे ह्यात साखर वापरली जाते, केमिकलचे प्रमाण वापरले जाते जास्त, त्यामुळं हा गुळ बा थोडा मला वाटतं की बदनाम झालेला आहे. त्यामुळं आणि ह्याच तऱ्हेचा गुळ हा कर्नाटक सेम कोल्हापूरच्या नावानं विकला गेला जात असल्यामुळे कोल्हापूरचे मार्केट सध्या खूप कमी आहे आणि ह्याला मागणी कमी आहे. ह्याच क दराला कमी दरामध्ये कर्नाटकी गूळ, सांगली का इतर जे ह्याच्यातल्या जिल्ह्यातल्या गूळ हा विकला जातो आणि त्यामुळं कोल्हापूरच्या गुळाला सध्या ओहोटी लागली असे मला वाटते.
हो.